पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 86687338.
रमजान ईद निमित्त अभिजित पाटील मित्रपरिवार यांच्या वतीने दूध वाटप. चेअरमन अभिजीत आबा पाटील यांनी विठ्ठल परिवारांची जपली परंपरा. रमजान ईद निमित्त सामाजिक सलोख्याचे दर्शन पाटील यांच्यात दिसून आले. मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण म्हणून ओळखला जाणारा रमजान ईद या सणाच्या निमित्ताने दिनांक 11 एप्रिल रोजी पंढरपूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत आबा पाटील मित्रपरिवार यांच्या वतीने मुर्शिद बाबा दर्गा, कालिका देवी चौक येथे दर्गाजवळ वाटप करण्यात आले. हिंदू मुस्लिम एकोप्याचे शहर म्हणून ओळखले जाणारे पंढरपूर शहर तसेच मंगळवेढा या शहरांमधील मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या निमित्ताने इफ्तार पार्टी देऊन सामाजिक कार्यात पाटील यांनी खारीचा वाटा उचलला असल्याचे दिसून आले. दूध वाटप तेथील दूध वाटप केंद्रावर आलेल्या मुस्लिम बांधवांनी सांगितले, यंदाच्या वर्षी देखील रमजान ईदच्या निमित्ताने अभिजित पाटील मित्रपरिवार यांच्या वतीने आज दूध वाटपाचे नियोजन करण्यात आले. कालिका देवी परिसरातील त्याचप्रमाणे त्यालगत असलेल्या बागवान मोहल्ल्यामधील मुस्लिम बांधवांनी या दूध वाटपाचा लाभ घेतला. सणानिमित्त दूध जास्त प्रमाणात लागत असल्याने अनेकांची दूध गोळा करण्यासाठी तारंबळ होत आहे, परंतु नाममात्र दरामध्ये दूध उपलब्ध करून दिल्याबद्दल तमाम मुस्लिम बांधव अभिजीत आबा पाटील मित्र परिवाराला धन्यवाद देत आहोत.